येत्या 4 डिसेंबरला दत्त जयंती असणार आहे. यानिमित्त गुरूचारीत्र पारायण कधीपासून व कसे करावे हा प्रश्न जर तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. चला गुरुचरित्र पारायणबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जन्म उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्ताने हजारो भाविक भक्त गुरुचरित्र सप्ताहाचे पारायण करतात. गुरुवार 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आहे. त्यामुळे या दिवशी सांगता होईल अशा पद्धतीने पारायणाला सुरुवात करावी. त्यामुळे 28 नोव्हेंबर 2025 वार शुक्रवार या रोजी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केल्यास गुरुवार दिनांक 4 डिसेंबर दत्त जयंती दिवशी सप्ताह पारायणाची सांगता होऊ शकते. 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीत उपासना करणं महत्त्वाचं ठरतं. तर उपासना म्हणजे नेमकं काय, तर या कालावधीत लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून देवासमोर दिवा लावून दत्त उपासनेला प्रारंभ करावा. जर कोणाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर किमान रोज एक अध्याय तरी वाचावा किंवा दत्त महात्म्य कथा वाचाव्यात. त्याचबरोबर रोज सकाळ संध्याकाळ दत्तात्रेय यांची आरती करावी व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्र पारायणाच्या एक दिवस अगोदर 4 श्वान व 1 गाय यांना पुरणपोळीचा नैवेद्य द्यावा. 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. खाली जमिनीवर झोपावे. 7 दिवस कोणाच्याही घरचे अन्न खाऊ नये. शक्यतो गाव किंवा वेस सोडून जाऊ नये. अतिटचीच्या वेळेस किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. 7 दिवस शुभ बोला, कोणाविषयी दोष ठेवू नका.
गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते.
ते पण शस्त्र वाचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ बैठक होऊ शकत नाही. त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. पारायणाच्या काळात कांदा लसूण खाऊ नये. काळे वस्त्र किमान 7 दिवस तरी परिधान करू नये. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले यास्तव क्षमायाचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन करावे. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षित आहेत त्यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगावा. या गुरुचरित्र पारायणमध्ये गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आलेले आहे. या ग्रंथाचे काही पुस्तकात 52 तर काही पुस्तकात 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे.
या गुरुचरित्र पारायणमध्ये 53 अध्याय असून 7491 इतक्या ओवी आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड आणि समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनासाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारिकपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्रीगुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथनात्मक निरूपण अतिशय सुबक व प्रासादिक भाषेत केलेले आहे. श्री गुरुचरित्र पारायण हे एक दिव्य आणि महत्त्वाचे कार्य आहे. याचा उपयोग शुद्धी, शांती आणि गुरुकृपेसाठी होतो. एका व्यक्तीने वैयक्तिक पारायण 7 दिवसात करावे. पारायण कालावधीमध्ये नित्यसेवेचा खंड पडू नये.